नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, धान बोनसची प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना लागलेली आहे. राज्य शासनामार्फत असा स्पष्ट आदेशही येत नाही की वाटप कुठलं चालू आहे की नाही, परंतु जसे जसे अपडेट आपण येतील तशा तशा अपडेट आपल्या चॅनल येत जातील. कारण परवा जो आपण गडचिरोली जिल्ह्याची डिटेल दिली त्या डिटेलमध्ये सांगितलं की उर्वरित जो 17 कोटी रुपयाचा उर्वरित जो अगोदर पहिल्या टप्प्यामध्ये वाटप झालेला धान बोनस होता, त्याच्यानंतर जो उर्वरित राहिलेले 17 कोटी रुपये होते त्याचंही वाटपाला सुरुवात झाल्याची अपडेट आपण दिली होती. त्यानंतर आजचीही अपडेट त्या प्रकारचीच आहे, कारण सध्या जे उर्वरित जो निधी या अगोदर मंजूर झालेला होता त्या मंजूर निधीतून जितका अगोदर पहिल्या टप्प्यामध्ये वाटप झालेला होता त्याच्यानंतर जे उर्वरित शेतकरी राहिलेले होते त्यातला जो निधी उर्वरित राहिला होता तो निधी वितरणाची प्रक्रिया सध्या चालू आहे. म्हणजे ह्यावरून हे स्पष्ट होते, समजा गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी किंवा गडचिरोली जिल्ह्यातील शेतकरी जितका निधी या अगोदर वाटप केलेला होता तेथील जे उर्वरित शेतकरी राहिलेले होते त्या शेतकऱ्यांसाठी निधी वितरण करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. म्हणजे या अगोदर पहिल्या टप्प्यात समजा पालघर असो, गडचिरोली असो, नाशिक असो, चंद्रपूर असो, पालघर असो किंवा गोंदिया असो, पहिल्या टप्प्यामध्ये जितका निधी मंजूर झालेला होता त्या निधीमध्ये जितक्या शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेलं होतं आणि उर्वरित शेतकरी राहिलेले होते त्या शेतकऱ्यांसाठी जो निधी कमी पडलेला होता तो निधी आता वाटप करण्याच्या प्रक्रियेला टप्प्याटप्प्याने सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता आपण या आता काही शेतकरी म्हणतील की दुसरा टप्पा कधी, समजा गोंदिया जिल्ह्यातील टोटल जिल्ह्याला 180 कोटी रुपये मंजूर झालेत आणि त्यातील अर्धवट जर निधी वाटप झालेला असला तर अर्धवट जो निधी आहे तो दुसरा टप्पा वाटपाचा प्रक्रियेनुसार चालू झालेला आहे. त्यामुळं गडचिरोली जिल्ह्यातील जो अगोदर निधी मंजूर झालेला होता, गडचिरोली जिल्ह्यासाठी जितका निधी मंजूर झालेला होता तितक्या निधीतला जो 17 कोटी उर्वरित राहिलेले होते वाटप करायचे, ते वाटप करण्याची प्रक्रिया गेल्या आठवड्यात सोमवारपासून चालू झालेली होती. आणि आजच्या अपडेटमधून आपण हे पाहणार आहोत की गोंदिया जिल्ह्यासाठी टोटल निधी मंजूर झाला होता 180 कोटी रुपये गोंदिया जिल्ह्यासाठी, आणि त्या 180 कोटी रुपयेमधून 90,000 शेतकऱ्यांनाच पैसे पोचलेले होते. जे शेतकरी पात्र होते, जे नोंदणीकृत शेतकरी होते धान विकलेले, ते 90,000 शेतकऱ्यांना वाटप झालेले होते व 40,000 शेतकरी असे होते की ते धान बोनसपासून प्रतीक्षित होते, त्यांना धानाचं बोनस मिळालेलं नव्हतं. आणि राज्य शासनाने 180 कोटी रुपये मंजूर केलेले होते जरूर, परंतु ती निधी पूर्ण त्यांनी वाटप केलेला नव्हता आणि निधी पूर्ण न वाटप केल्यामुळं उर्वरित शेतकरी 40,000 राहिलेले होते. आणि त्यासाठीच राज्य शासनानं कालच्या गुरुवारी 70 कोटी रुपये मंजूर केलेत गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आणि हे पैसे 40,000 शेतकऱ्यांना मिळणार आहेत गोंदिया जिल्ह्यातील. आणि हा निधी कालच्या गुरुवारी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला जमा करण्यात आला आहे आणि शुक्रवारपासून त्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. त्यामुळं काही शेतकऱ्यांना हे पैसे पडलेही असतील किंवा अजून काही शेतकऱ्यांना पडायचे बाकीही असतील, कारण जसजशा यादीचं व्हेरिफिकेशन होईल त्याप्रमाणे पैसे टाकण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यामुळे जी गोंदिया जिल्ह्यातील 40,000 शेतकरी जे प्रतीक्षित होते त्या शेतकऱ्यांना 70 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि तो निधीही वर्ग केलेला आहे मार्केटिंग फेडरेशनला. त्यामुळं आता उर्वरित जे शेतकरी गोंदिया जिल्ह्यातले राहिले होते याच्यामध्ये संपूर्ण कव्हर होऊन जाणार आहेत आणि त्यांच्या खात्यावर हे पैसे पुढील 1-2 दिवसात राहिलेल्या शेतकऱ्यांना पडतील, काही शेतकऱ्यांना पडले असतील. त्यामुळं आता शुक्रवार, शनिवार, रविवार 2 ते 3 दिवस झाले. या 3 दिवसामध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे आलेले आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या राहिलेल्याही जर अजून वाटप राहिलेला असेल त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येऊन जाणार आहेत. त्यामुळे गोंदिया जिल्ह्याचा प्रश्न मिटल्यात जमा. आणि त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्याचे जे उर्वरित 17 कोटी राहिलेले होते त्याही जिल्ह्याचं वाटपाला सुरुवात सोमवारपासून झाली आहे. त्यामुळं जे पात्र शेतकरी आहेत, जे नोंदणीकृत शेतकरी आहेत, सध्या तरी त्यांच्या खात्यावर हे पैसे टाकण्याची प्रक्रिया चालू आहे. त्यामुळे उर्वरित जे काही निधी येईल नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जे नोंदीत आहेत परंतु धान विकले नाहीत त्यांनाही पैसे मिळून जाणार आहेत. त्यामुळे आजची अपडेट ही होती, गोंदिया जिल्ह्यातील जे उर्वरित जे शेतकरी राहिले होते 40,000 शेतकरी, त्यांच्यासाठी 70 कोटी रुपयाचा निधी कालच्या गुरुवारी त्यांच्या जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला जमा करण्यात आला आहे आणि त्यांच्या माध्यमातून पूर्वी जे उर्वरित 40,000 शेतकरी राहिले आहेत त्यांच्या खात्यावर हे पैसे पडून जाणार आहेत. काही शेतकऱ्यांना पडलेही असतील आणि काही शेतकऱ्याला उर्वरित पडूनही जातील. त्याचबरोबर राज्य शासनानं जो धानाचं जी विक्री, धान खरेदीची जी मुदत होती ती 30 जुलैला संपलेली आहे. त्यामुळे अजूनही काही शेतकरी रब्बीचा जो धान विक्री करायचे राहिलेत त्यांचीही प्रतीक्षा अजून लागलेलीच आहे की अजून मुदत वाढेल धान खरेदी केंद्रात खरेदीची. परंतु जितकं 94,000 मेट्रिक टन काहीतर ठरलेलं धान बोनस खरेदी करायचं त्यांचं उद्दिष्ट होतं ते आता उद्दिष्ट पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं आता भविष्यात मुदत वाढेल अशी अपेक्षा नाही आणि जरी वाढली तर आपण चॅनलवर लागलीच अपडेट देऊन टाकू. त्यामुळं या अगोदर गडचिरोली झाली, आज गोंदियाचीही माहिती मिळाली की गोंदियाची माहिती गेले 2 दिवसापूर्वी आपल्याला द्यायची होती, परंतु काही प्रॉब्लेममुळं आपण देऊ शकलो नाही. परंतु आज आपण व्हिडिओ टाकला आहे की गोंदिया जिल्ह्यातील जे 40,000 शेतकरी राहिलेले होते त्यांच्यासाठी 70 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला वर्ग करण्यात आला आहे आणि त्यांच्या खात्यावर शुक्रवारपासून पैसे पडायला सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पडले असतील किंवा नाहीही पडले असतील तरीही त्यांच्या खात्यावर पुढील काही काळामध्ये, काही वेळामध्ये शुक्रवार असो, शनिवार, रविवार, उद्यापासून किंवा आज सुट्टी सोमवारपासून पैसे पडायला सुरुवात होती ते होईल. त्यामुळं गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिष्ठित असलेले शेतकरी होते 40,000 त्यांच्या खात्यावर हे पैसे पडून जाणार आहेत. आता उर्वरित राहिला तो दुसरा टप्पा.
दुसरा टप्पा कधी येणार? जे उर्वरित शेतकऱ्यांचे पैसे राहिले, जे काही जिल्ह्यामध्ये जे अर्धवट अर्धवट राहिले, ज्याप्रमाणे गडचिरोली जिल्ह्याचं वाटप झालं, आता उर्वरित राहिलेलं गोंदिया जिल्हाही झालं, अशाच प्रकारे ज्या ज्या जिल्ह्याचं उर्वरित जे वाटप राहिलेलं आहे त्यासाठी निधी वर्ग केला जाईल, निधीची मंजुरी घेतली जाईल व 10 ऑगस्टपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर धान बोनस येऊन जाणार आहे. त्यामुळं एखादा दिवस मागं पुढे होईल, परंतु प्रत्येक जिल्ह्याच्या अपडेट येताच तात्काळ आपण चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहोत. त्यामुळे हीच एक गोंदिया जिल्ह्यातली अपडेट द्यायची होती. गोंदिया जिल्ह्यातील जे 40,000 शेतकरी धान बोनसपासूनच्या प्रतीक्षेत होते आणि त्यांची अखेर प्रतीक्षा संपली आहे, त्यांच्यासाठी 70 कोटी रुपये मंजूर झालेत आणि ते लवकरात लवकर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेत तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पडून जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, धान बोनसच्या संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरून देण्यात येत आहेत. त्यामुळं गोंदिया जिल्हा असो, गडचिरोली जिल्हा असो, पालघर असो, वाशिम सॉरी नाशिक असो, चंद्रपूर असो, इतर जे जे जिल्हे आहेत त्या त्या जिल्ह्याची अपडेट येताच तात्काळ आपण चॅनलवर व्हिडिओ देणार आहोत. राज्य शासनाला आता ऑगस्ट महिना निघाला आहे, पीक विम्याचे पैसे त्यांना द्यायचे आहेत. रब्बी पीक विमा असो, खरीप पीक विमा असो, धान बोनसचे पैसे असो, सर्वच जे जे त्यांनी आश्वासन दिलेले, अतिवृष्टी अनुदान असो, सप्टेंबर ऑक्टोबर असो, परत फेब्रुवारी ते मे 2025 यावेळेसचंही अतिवृष्टी अनुदान आहे. KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पडून जाणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या अपडेट तात्काळ येतील तात्काळ चॅनलवरून व्हिडिओ टाकला जाईल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धान बोनसच्या अपडेट तात्काळ आपल्या चॅनलवरून देण्यात येतील. त्यामुळं धान बोनस धारक व धान उत्पादकांनी तात्काळ चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. लवकरच पुढचे अपडेट येताच कोणत्याही जिल्ह्याची लागली चॅनलवरून व्हिडिओ दिला जाईल. धन्यवाद.